आज Bangkok मध्ये एके ठिकाणी कामासाठी आले आणि एंट्रन्सलाच भरलेली कर्दळ दिसली, त्यामुळे थांबणं ओघाने आलंच. मी असं ऐकलं आहे की हे जे प्रोजेक्ट आहे ना ते urbandistrict आर्किटेक्चरनुसार डिझाईन केलेले आहे. मग काय आहे ही संकल्पना, चला आज आपणही पाहूया. हे आहे Onebangkok, मध्यवर्ती Bangkok मध्ये डेव्हलप होणारं सर्वात मोठं प्रोजेक्ट आहे. आणि 2019मध्ये जूनमध्ये जेव्हा हे चालू झालं तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं की तब्बल 11 वर्ष लागतील हे पूर्ण व्हायला, म्हणजे 2030मध्ये हे पूर्ण होणार आहे. आणि तेव्हापासूनच याची उत्कंठा होती की हे प्रोजेक्ट नक्की कसं असणार आहे. एस्टिमेटेड कॉस्ट जी त्यांनी दिली होती ती होती 3.9 बिलियन US dollars. तर एवढं मोठं असं हे प्रोजेक्ट आहे. कसं आहे ना, अर्बन रेसिडेंटच्या जीवनशैलीनुसार हे डिझाईन होते, त्यामुळे एकाच ठिकाणी residential units, office spaces, retail areas आणि पब्लिक झोन्स असं सगळं एकाच ठिकाणी असणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे 8 हेक्टरमध्ये तर फक्त प्लाझाज आणि ग्रीन स्पेस डेव्हलप होते, त्यामुळे भरपूर प्रकारची झाडं बघायला मिळणार आहेत आणि झाडं बघण्याइतका आनंद दुसरा कुठलाच नसतो. आता माझ्या बाजूला एक झाड मी तुम्हाला दाखवते बघा, अगदी नाजूक फुलं आहेत पिवळ्या रंगाची आणि हे आहे शॉवर ऑफ गोल्ड ह्या नावाचं श्रब आहे हे. तर अशी युनिक प्लांट्स, वेगवेगळी अशी रेअर प्लांट्स पण इथे पाहता येणार आहेत. दुसरं हे जे आहे Variegated hibiscus आहे, तर हे तर आपल्या ओळखीचं आहे. हा व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही तो बघू शकता. 92 फ्लोवर्स इतका मोठा टॉवरसुद्धा इथंच तयार होतो आहे. ह्या पूर्ण कॉम्प्लेक्समध्ये असणार आहेत 5 ऑफिस टॉवर्स, 3 हॉटेल्स किंवा service apartments, art and cultural centre असणार आहे इथे आणि बाकीची सगळी ग्रीन स्पेस असणार आहे. म्हणजे खूप सारी ग्रीनरी इथे असणार आहे, त्यामुळे पोल्युशन फ्री असं हे इथलं एन्व्हायरमेंट असणार आहे. तर खूप मोठं असं हे प्रोजेक्ट आहे आणि तितकंच हे सुंदरसुद्धा आहे. मुळात हा कॉन्सेप्टच असा आहे ना की create a city within a city. त्यामुळे वन Bangkokचा जो उद्देश आहे ना तो आहे balancing work, lifestyle and leisure in one destination. समोर दूर एक मंदिर दिसतंय कुठलं तरी, बघूया कुठलं मंदिर आहे. बाप्पाचं मंदिर आहे बघा, कसलं सुंदर आहे आणि मूर्तीही खूप छान आहे. चला मी सुद्धा दर्शन घेते. 41 एकरामध्ये वसलेल्या नगरीमध्ये बाप्पाचं दर्शन घेण्यात एक वेगळाच आनंद आहे. तुम्हाला मूर्ती नीट दिसली नसावी, मी थोडी जवळून दाखवते तुम्हाला मूर्ती. खूपच छान आहे मूर्ती. बाजूला एक कॅफे आहे आणि खूप शांत वातावरण आहे इथलं. आणि हे वायरलेस हाऊस म्हणून बहुतेक हे म्युझियम असावं.
इथे सुद्धा अजून एक मंदिर आहे आणि विशेष म्हणजे हे महादेवाचं मंदिर आहे. महादेवावर विशेष श्रद्धा आहे, त्यामुळे मी इथे सुद्धा दर्शन घेते. आणि किती आनंदाची गोष्ट आहे बघा की एवढं बिलियन डॉलर्सचं प्रोजेक्ट हे डेव्हलप होते आणि इथे आपल्या बाप्पाचं आणि महादेवाचं असं विशेष स्थान आहे. तर भारतीय म्हणून खूप आनंद वाटतो. महादेवाची जी मूर्ती आहे ना ती खरंच खूप सुंदर आहे, खूप छान आहे. थांबा मी तुम्हाला खाली उतरून पुन्हा एकदा जवळून दर्शन घडवते. या सर्व अशा हिरव्यागार वेली आहेत आणि मधोमध महादेवाचं मंदिर आहे आणि सभोवताली सगळी फुलझाडं आहेत, खूप छान छान फुलझाडं आहेत इथे. आणि खरं तर ना इथे इतकं रखरखीत ऊन आहे आता, पण तरी इतकं मस्त प्रसन्न वाटतंय. इथून मला आता आत जायचं आहे, परेड टॉवरमध्येच काम आहे माझं. तर आत जाऊन आपण पाहूया की आतलं इंटिरियर वगैरे सुद्धा कसं आहे. पुढे चालत राहूया आणि पाहूया जरा नवीन काही दिसतं का. मी लिफ्टनी न जाता एस्केलेटरचा वापर करते, त्यामुळे आपल्याला छान आजूबाजूच्या गोष्टीसुद्धा पाहता येतील. खाली बघताना बघा खालचं लँडस्केपिंग जे केलेलं आहे ते किती सुंदर दिसतंय. आणि हे असे टॉवर्स आता आजूबाजूला तयार होत आहेत. इथं आर्ट अँड कल्चरल सेंटर होणार आहे, होते आहे म्हणजे ते, पण आज मला तिथे ॲक्सेस नाही मिळाला, ते बंद आहे. आणि हे इथलं थर्ड फ्लोअरवर आले मी, इथे सोविनियर शॉप आहे. बघूया इथे काय काय आपल्याला पाहता येईल. यावरती लिहिलेलं आहे टायनी लिटिल देवा. बघूया आपण नक्की ह्या कसल्या मूर्ती म्हणजे काय आहे हा प्रकार. इथे तर हे गणपती बाप्पासारखं वाटतंय बघा, गणपती बाप्पाची मूर्ती आहे. अरे वा किती छान. आणि या लहानसुद्धा गणपती बाप्पाच्याच मूर्ती आहेत. वा वा खूपच सुंदर आहे. ह्या सगळ्या गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत. आणि इथे सुद्धा एंट्रन्सलाच बघा छान ठेवलेली आहे आणि तिथे लॉर्ड गणेशा असं लिहिलेलं आहे. आणि ह्यामध्ये रंगसुद्धा उपलब्ध आहेत, म्हणजे दुसऱ्या रंगाची हवी तीही आपण घेऊ शकतो. सोविनियर शॉपमध्ये अगदी एंट्रन्सलाच बाप्पाची मूर्ती, खूपच छान. आणि त्यांनी डेकोरेट पण खूप छान केलेले आहे बघा. थाय सोविनियर शॉपमध्ये आल्या आल्या पहिलं बाप्पाचं दर्शन झालं. बघा किती क्यूट आहे, खूप छान वाटलं. लॉर्ड गणेशा वाचून तर खूप मजा आली. आता बघूया अजून पुढे जाऊन आपल्याला काय पाहायला मिळतंय. इथे सुद्धा छोट्या छोट्या मूर्ती, इथे पण मला बाप्पाची मूर्ती दिसली, 3 आहेत. किती सुंदर आहेत बघा, त्याला क्रिस्टल वगैरे पण लावलेले आहेत, खूप छान आहेत. त्यानंतर हे पेपर मॅशे क्लेपासून केलेलं असावं. ह्यासुद्धा बाप्पाच्याच मूर्ती आहेत. किती वेगवेगळे प्रकार आहेत बघा. 2 तर हे खूप छान दिसत आहे, अजूनही बघू आपण. ही पण बाप्पाचीच मूर्ती आहे.
खूप अजून इतरही आहेत, पण विशेष यामध्ये बाप्पाचं स्थान आहे आणि खूप छान छान अशा मूर्ती, ही सफेद रंगाची सुद्धा बाप्पाचीच मूर्ती आहे. इथलं सुद्धा आतलं जे इंटिरियर आहे ना ते फार सुंदर आहे आणि आपण सगळे थाय सोव्हिनियर्स इथे घेऊ शकतो. बरेच प्रकार आहेत इथे. इथे पाहूया, इथे सुद्धा बाप्पाची मूर्ती दिसली आहे मला आणि हा पूर्ण सेट आपण घेऊ शकतो असा. बघा किती छान आहे बघा. आणि इथे बाप्पाच्या मूर्तीसोबतच बुद्धांची सुद्धा मूर्ती आहे आणि आपण जे इंटिरियरमध्ये विशेष करून यूज करतो ना त्या सगळ्या मूर्ती आहेत. हा पूर्ण सेट आपल्याला इथे खरेदी करता येणार आहे. वेगवेगळ्या किमती आहे त्याच्या. भगवान बुद्धांचं तर इथे विशेष स्थान आहे आणि इथलं जे प्रसिद्ध मंदिर आहे स्लीपिंग बुद्धा, तर ती मूर्तीसुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. आणि जे फेंगशुईच्या दृष्टीने आपण गिफ्ट देतो ना एकमेकांना, तर त्यामधलं आहे हे लाफिंग बुद्धा, ते सुद्धा प्रकार तुम्ही इथे पाहू शकता. आणि पुन्हा क्यूट असे बाप्पा आहेतच, तर छान सगळे प्रकार आहेत. मग वगैरे आहेत, कॉफी मग वगैरे घेऊ शकतो आपण. त्यानंतर कुठल्याही देशात आपण गेलो की किचन आणि फ्रीज मॅग्नेट विशेष करून आणतो, तर त्याचे तर भरपूर प्रकार म्हणजे खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला इथे मिळू शकतात. खूप मोठं स्टोअर आहे, म्हणजे अगदी बघायचं झालं ना तर अजून पुढचा एक ताससुद्धा कमी पडणार आहे. इथे आता कॅनव्हास पेंटिंग पाहायला मिळत आहेत, म्हणजे आपण किड्स रूम डेकोरेट करतो ना तेव्हा ह्या अशा प्रकारच्या कॅनव्हास पेंटिंग आपण इथे खरेदी करू शकतो. आणि मगाशी आपण जे पेपर मॅशीचे सगळे प्रकार पाहिले, बाप्पाच्या सगळ्या होत्या मूर्ती, तसेच आणखीन खूप सारे आहे त्यामध्ये, खूप व्हरायटी आहे. आणि हे सगळे स्कल्पचर अगदी छोटे छोटे स्कल्पचर आहेत, पण फारच सुंदर आहेत हे स्कल्पचर. तर ह्यातले म्हणजे खूप सारी व्हरायटी आपल्याला इथे विकत मिळू शकते. यावरती लिहिलेलं आहे बघा हॅपी टुगेदर, किती म्हणजे वाचूनच छान वाटलं आणि किती मस्त आहे.
thailand मधले प्रसिद्ध आयलंड्स जसं आपल्याला माहिती असणारं पटाया आहे, फुकेट आहे किंवा क्राबी आहे, असे बरेच आयलंड्स आहेत. त्यानंतर इथलं मार्शल आर्ट जे प्रसिद्ध आहे म्हणजे मुआ थाय वगैरे, तर त्या संदर्भातले सगळे की चेन्स किंवा फ्रीज मॅग्नेट ह्याची इतकी व्हरायटी इथे उपलब्ध आहे. खूप सारी व्हरायटी आहे, म्हणजे आपण हवे तसे प्रोडक्ट आपल्याला इथे मिळू शकतात. ज्यांना क्रोशियाची आवड आहे ना, म्हणजे ज्यांना विणकामाची आवड आहे त्यांच्यासाठी तर हे सेक्शन फार महत्त्वाचं आहे, कारण इथे वेगवेगळे प्रकार म्हणजे छोट्या छोट्या पर्सेस आहेत किंवा मोठमोठ्या बॅगसुद्धा आहेत. त्यानंतर केनचेसुद्धा खूप छान छान प्रकार आहेत इथे. तर असं सगळं आपल्याला इथे पाहताही येतं आणि अर्थात विकतही घेऊ शकतो. काम झाल्यानंतर मी इथल्या फिफ्थ फ्लोअरवर आलेली आहे. इथे फूड कोर्ट आहे आणि फूड कोर्टमध्ये इथे बरेच Thai food, Japanese food, Italian असे सगळे स्टॉल्स आहेत. बघूया इथे आणखीन काय मिळतं. मला इंडियन स्टॉलसुद्धा दिसलेलं आहे आणि पाणीपुरीपासून सगळं काही इथं मिळतं आहे आणि छान मस्त व्हेजिटेरियन फूड पण आहे. नॉनव्हेज खायचं असेल तर नॉनव्हेजसुद्धा इथे आहे. तर इथे मी आता पोटपूजा करून आणि निघणार आहे. पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत अवश्य कळवा. अजूनही लाईक केलं नसाल ना तर प्लीज लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.